कोकण सातची गणेश सजावट स्पर्धा. या स्पर्धेचे मुख्य प्रायोजक आहेत श्रीराम सोलर आणि बोरवेल. सहप्रायोजक आहेत सिंधुदुर्ग जिल्हा बँक.
साल एकोणीसशे पंच्याण्णव. ही आपली मराठी शाळा आणि हा मी.
गुरुजी आले.
बसा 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 मुलांनो. वा वा वा. मुलांनो, आज आपण शिकणार आहोत मराठी. तसा मराठीचा इतिहास हा फार जुना आहे बरं का, म्हणजे अगदी शेकडो हजारो वर्षांपूर्वीचा. पण खऱ्या अर्थाने आपल्या मराठीला साहित्यिक आणि धार्मिक स्वरूप लाभलं ते आपल्या संत परंपरेच्या काळात. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. त्यानंतर आपल्या महाराजांच्या काळात मराठी सह्याद्रीच्या कडेकपारात दुमदुमली, ती अजूनही दुमदुमते. मुलांना, जशी एकाच आईची अनेक मुलं असतात तशा वराडी, कोकणी, खानदेशी, अहिराणी आणि अशा अनेक बोलीभाषा, पण त्यांची आई मात्र एकच, आपली मातृभाषा, आपल्या महाराष्ट्राला जुळवून ठेवणारी आपली मराठी, आणि ती मराठी शिकवणारी आपली ही मराठी शाळा. आज पोरकी होत चालली. ऐकू येत नाही आता तो आधीसारखा लहान मुलांचा किलबिलाट. नाहीसे झाले ते मास्तर मास्तर म्हणून आवाज देणारे इवले इवलेशे पोर. इयत्ता, तुकडी, वर्ग, सुविचार, गृहपाठ हे शब्दही आता कानावर पडत नाही. अतिक्रमण झालं आपल्या आईवर. झालं कसलं? आपण होऊ दिलं. मातीतली लेकरं मातीलाच विसरले. लेकरं असून सुद्धा आपली आई पोरकी झाल्यासारखी वाटू लागली.
गुरुजी, याला दाखल करायचं होतं.
अहो, पण ही मराठी शाळा आहे
म्हणूनच इथे आलोय.
का? त्याला फ्रेंच, जर्मन, इंग्रजी नाही शिकायची का?
नाही, आधी मातृभाषा, नंतर इतर.
नाव काय बाळा तुझं?
अभियान. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
ये. चला, मराठी शिकवूया, मराठी टिकवूया.